बघा, जसं प्रत्येकाला पैसा कसं कमवायचं हे अवघड वाटतं, तसंच प्रत्येकाला मंथली सेविंग कशी करायची, जे आलेल्या पैशातून सेविंग कशी करायची हे सुद्धा बजेट खूपच अवघड वाटतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही पॉईंट्स पाहणार आहोत ज्यामुळे तुम्ही पैशाची बचत करायला शिकणार आहात. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूया. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलवर. या चॅनलवर मी तुम्हाला बरेच असेच इन्कम रिलेटेड व्हिडिओज अपलोड करत असते, तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला पुढे पुढे कंटिन्यू करूया. तर बघा, पैशाचे सेव्हिंग करणं हे खूप जास्त गरजेचं असतं. आता प्रत्येकाला वाटेल की आम्ही तर पैसा कमवतच नाही, पण आपल्या घरामध्ये पैसे कमवणारे मंडळी असतात, जसं की आपले वडील असतील, हजबंड असेल, भाऊ असेल. तर आजकाल तर असे बरेच प्लॅन्स आलेले आहेत पैसे सेव्हिंग रिलेटेड, ठीक आहे. पण मी आज तुम्हाला काही घरगुती प्लॅन जे आपले म्हणजे घरगुती लाईफस्टाईलमध्ये आपण काय चेंजेस करून पैसे बचत करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. म्युच्युअल फंड असेल, एस आय पी असेल, स्टॉक्स असतील, असं बरेच ऑप्शन्स आपल्या घरच्यांना किंवा तुम्हालाही माहिती असतील. पण आजचा व्हिडिओ स्पेशली माझ्या त्या मैत्रिणींसाठी आहे ज्यांना सेव्हिंग करायला आवडतं पण कशी करावी हे कळत नाही, आणि दुसरी गोष्ट ज्यांना सेव्हिंग करताच येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूपच जास्त हेल्पफुल होणार आहे. तर त्यातला पहिला पॉईंट असा की जे काही तुमचा मंथली खर्च असेल, एक्सपेन्सेस, तो तुम्ही लिहून काढायचा, ठीक आहे. तर फ्रेंड्स, खरंच या उपायाने खूपच सेव्हिंग होते आणि मी पण आता रिसेंटली स्टार्ट केलेलं आहे, तर तुम्हाला पण खूपच बेनिफिट होईल. म्हणजे काय करायचं, जेवढा तुमचा म्हणजे हे असेल, इन्कम असेल, इन्कम सोर्स जेवढं पण असेल ते लिहायचं. त्याच्यानंतर तुमचं जे पण म्हणजे ग्रॉसरी असेल, नंतर दुधाचं बिल असेल किंवा नंतर इस्त्रीचे बिल असेल, लाईट बिल असेल, मोबाईल रिचार्ज असेल, असे सर्व गोष्टी तुम्ही लिहून काढायच्या, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला कळेल की माझा खर्च महिन्याला किती होतो, राईट. तर त्यानंतर किती मायनस गेले आणि किती शिल्लक राहिले हे तुम्हाला लगेचच कळेल. आणि लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही ग्रॉसरीचं लिहिता ना त्यावेळेस तुम्ही फक्त ग्रॉसरी लिहा, त्यामध्ये आपले आपण जे म्हणजे बनवतो जेवणासाठी जो भाजीपाला आणतो तर तो भाजीपाला त्यामध्ये इन्क्लूड नसतो, तर तो वेगळा एक असतो, ठीक आहे. ते मी पुढे सांगते. आता त्यामध्ये तुम्ही आता बघा, इथे मी एक उदाहरण द्यायचं मला मुद्दाम देते मी, कारण खूप बायकांचं असं होतं, खूप लेडीज अशा करतात की आपण चार हजाराचा समजा किराण्याचा बजेट ठेवतो, ठीक आहे. पण आपण डीमार्टसारख्या किंवा मोठ्या ज्या होलसेल असतात जिथे आपल्याला सर्व काही अवेलेबल असतं, मॉल्स झाले, तर यामध्ये आपण गेल्यानंतर चारचं बिल कधी आठवर, पाच सहावर जातं, आपल्याला पण कळत नाही, ठीक आहे. तर असं करायचं नाही आहे. जे तुम्ही ठरवलेलं आहे, जो आकडा ठरवलेला आहे त्याच आकड्यामध्ये तुमचं बिल हे व्हायलाच पाहिजे, हे तुम्ही बघायचं असतं. हे स्पेशली मान म्हणजे जे मुली असतात, म्हणजे बायका असतात, त्यांनी हे बघायचं असतं. फिमेलचं हे काम असतं, माणसांचं तर असतं घेतलं उचललं आणि केलं बिल. पण जे काही सेविंग असते ती ब म्हणजे बायकांच्या हातामध्ये असते, ठीक आहे. तर दुसरा असा पॉईंट आहे की ज्या पण तुम्ही वस्तू घेता, मोबाईल्स असतील, म्हणजे जे पण असेल तुमच्या घरामध्ये तुम्हाला लागणाऱ्या मोठ्या वस्तू असतील, हजारामध्ये दहा हजार वीस हजाराच्या वस्तू ज्या असतील, तर प्रत्येकाला सवय असते की ठीक आहे, गरज तर मला तीन महिन्या चार महिन्यानंतर आहे, बट मी ते आधीच घेतो. आणि ते कशावर घेतो, तर लोन काढून तुम्ही ज्या पण वस्तू घेता, मोबाईल घेता, तर त्यावर आपले एक्स्ट्राचे पैसे ते लोकं चार्ज करतात. किंवा आता समजा आपण लमसम जी अमाऊंट जर पे केली तर त्यामध्ये एवढा आपला पैसा लागत नाही, बट जर तुम्ही इन्स्टॉलमेंटमध्ये घेता तर तुम्हाला जास्तीचा पैसा हा लागू शकतो. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगेन की असं तुम्ही करू नका. जे पण तुम्हाला घ्यायचं आहे ना ते तुम्ही दोन तीन महिने, म्हणजे ज्यावेळेस तुमच्याकडे पैसे असतील सफिशियंट, ज्या म्हणजे जी वस्तू घेण्यासाठी जेवढे पैसे पाहिजे आहेत तेवढे असतील त्यावेळेस तुम्ही पैसे आपलं ती वस्तू घेऊ शकता, ठीक आहे. त्यानंतरचा पॉईंट म्हणजे असा की मनी सेव्ह करणं ही पण एक अर्निंगच आहे, बरोबर की नाही? कारण जो पैसा सेव्ह करतो तो कुठेतरी एक प्रकारची अर्निंग करत असतो. पण त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही समजा एका महिन्याला दोन ते तीन हजार रुपये सेव्ह केले तर तेच पुढच्या महिन्यात जाऊन ते फाय स्टार हॉटेलमध्ये जाऊन उडवायचे, बरोबर की नाही? तर हे असं अजिबात करायचं नाही. मनी आपण सेव्ह करतो, पैसे आपण सेव्ह करतो, कशासाठी करतो? आपल्या भविष्यासाठी करतो. भविष्यामध्ये आपल्याला काही गोष्टी चांगल्या मिळाव्यात यासाठी करतो. तर ही गोष्ट तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे की तुम्ही सेव्ह तर करताय पण कशासाठी करताय हे पण जा-, तेवढंच जास्त गरजेचं आहे, ठीक आहे. पुढचा पॉईंट मला तुम्हाला इथे सांगायला आवडेल की म्हणजे जे पण तुम्ही आठवडाभर जे पण तुम्ही जेवत असता तिन्ही टाईम, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, याचं जे नियोजन आहे, जे मीलचं जे तुमचं प्लॅनिंग आहे ते तुमचं एक दोन तास आधी नाही व्हायला पाहिजे, तर ते तुमचं प्रत्येक संडेला डिसाईड व्हायला पाहिजे की मी या दिवशी हे बनवणार आहे. आणि प्र-, जी तुम्ही सामान घेता म्हणजे पूर्ण आठवडाभरामध्ये जो पण तुम्हाला भाजीपाला लागत असतो घरात बनवण्यासाठी तो तुम्ही संडेलाच घ्या आणि तेवढीच अमाऊंट प्रत्येक संडेला, म्हणजे आठ महिन्यात जर चार संडे येतात तर चार संडेला ती अमाऊंट फिक्स ठेवा की एवढ्याच, अ, एवढ्याच पैशामध्ये माझा हा आठवडा निघाला पाहिजे. तर याने सुद्धा खूपच पैशाची बचत होते असं मला वाटतं. आणि तुम्ही कशा प्रकारात बचत करता हे मला कमेंटमध्ये सांगा, मला नक्की वाचायला आवडेल. आता पुढचं आहे की, अ, म्हणजे बघा आपल्याला सगळ्यांना फळं वगैरे खायला खूप आवडतात, भाजीपाला खायला आवडतात, पण काही लोकांची कशी सवय असते की ज्या, अ, सीझनमध्ये तो नाही, आता सपोज, अ, तुम्ही मँगोचा सीझन आहे नाही आहे आणि मँगो खाताय, एक तर ते तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं नाही मिळणार आणि दुसरं म्हणजे ते खूप कॉस्टली मिळेल. त्यामुळे शक्य तेवढं ट्राय करा की जे सीझनल आहे ते तुम्ही खा. जर तुमच्या स-, म्हणजे आता मेथीचा सीझन आहे तर मेथी बघा दहा वीस रुपयाला पण मिळते, बट काही, अ, म्हणजे थोडे दिवस गेल्यानंतर मेथीचा सीझन नसतो, त्यावेळेस कसं असतं ती पन्नास साठ रुपयाला मिळते. तर काही बायकांना, अ, असते सवय की त्यावेळेस पण, पण ज्यावेळेस आपण जे व-, पिकतं किंवा जे उगवतं ते जे मिळतं स्वस्त दरामध्ये ते जर खाल्लं तर आपल्या शरीराला पण लागतं, कारण ते सीझन त्या पर्टिक्युलर भाज्यांसाठी फळांसाठी असतं. त्यामुळे ज्या सीझनमध्ये जी फळं असतील, ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या असतील त्या भाज्या जर तुम्ही खाल्ल्या तर तुमची पैशाची बचत शंभर टक्के होणार आहे. असं नाही बोलत आहे की तुम्ही नाही खायला पाहिजे, कधीतरी ठीक आहे, पण प्रत्येकाला स-, कोणाला सवय असते की, अ, नेहमी उठलं का तेच, नेहमी उठलं का, तर असं अजिबात करायचं नाही. ज्या सीझनमध्ये जे आहे ते घ्या, म्हणजे ज्या सीझनचं. पुढचा पॉईंट असा जो मला सांगायला खूपच म्हणजे आनंदही वाटतोय आणि थोडंसं हे पण वाटतंय की यावर खूप लोकं कमेंट पण करू शकतात की हे कसं पॉसिबल आहे, पण हे पॉसिबल आहे ते आपल्याच कंट्रोलमुळे. आता बघा, अ, खूप जणांना स्विगी, झोमॅटो आणि बरंच कशावरून कशावरून ऑर्डर करायची सवय असते, अ, घरात बनवायची सवय नसते, ऑर्डर करायची सवय असते. तर असं जर तुम्ही करत असाल तर आजपासून तसं करणं बंद करा, ऑनलाईन, अ, फूड ऑर्डर करणं बंद करा. त्यामुळे काय होतं, तुम्ही जे ऑर्डर करता एक तर ते तुमच्या नियर बाय लोकेशनवरून येतात. तर तुम्ही झो झोमॅटो स्विगीवर सपोज व्हेज बिर्याणी ऑर्डर केली तर तुमच्या जवळ जवळ जे हॉटेल असेल त्या हॉटेलमधूनच ती बिर्याणी तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. ठीक आहे, म्हणजे या, यार तुम्हाला जे चार्जेस लागणार आहेत ते चार्जेस तुमचे एक्स्ट्राचे लागणार आहेत. आता समजा तुम्हाला forty fifty rupees Zomato Swiggy charge करतात याचे डिलिव्हरीचे, पण ते जर तुम्ही घ्यायला गेले जवळच्या हॉटेलमधून ते तुम्हाला दहा ते वीस रुपये पण लागणार नाही. म्हणजे ही काय झाली, तुमची बचत झाली. आणि घरी बनवलेलं कधीही चांगलं असतं, बाहेरचं शेवटी हॉटेलमधलं असतं कधी, आणि ते तुमच्यासाठी खूप जास्त अनहेल्दी पण असतं. त्यामुळे बघा तुम्ही हेल्दी पण खाताय, पैसे पण वाचताय, म्हणजे चांगलंच तर आहे ना. तर हे सर्व फॉर्म्युले जे मी तुम्हाला सांगितले सर्व काही तुम्ही तुमच्या डे टू डे लाईफमध्ये आणून बघा, नक्कीच खूप जास्त सेविंग होते आणि खूप फायद्याचं आहे. मी पण या सर्व गोष्टी आत्ताच रिसेंटली चालू केल्यात, अजून पण काही गोष्टी कंट्रोलमध्ये येत नाही आहेत, पण नक्कीच एक दिवस सर्व गोष्टी होतील आणि खूप सेविंग होईल. आणि तुम तुम्ही किती सेविंग करता महिन्याला हे मला सांगा, मला म्हणजे आवडेल की तुम्ही पण एवढी सेविंग करता. तर मग फ्रेंड्स, कसा वाटला हा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर फ्रेंड्स, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे पुढचे येणारे सर्व व्हिडिओज तुम्हाला लवकरात लवकर मिळतील, एकही व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाही. Thanks for watching. भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकसोबत. बाय.